कजगाव शिवारात विहिरीत पंचवीस वर्षीय अज्ञात तरुणीचा मृतदेह आढळल्याने खळबळ. भडगाव मार्गावरील कजगाव शिवारातील विहिरीत आढळला तरुणीचा मृतदेह. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. कजगाव शिवारातील वसंत श्रीधर अमृते यांच्या शेतातील विहिरीत एक अनोळखी तरुणीचा मृतदेह पाण्यात तरंगत असल्याचे शेतकऱ्याचे लक्षात आल्याने याबाबत कजगावचे पोलीस पाटील राहुल पाटील यांना कळविल्याने याबाबत भडगाव स्टेशनला खबर दिल्याने भडगाव पोलीस स्टेशनचे फौजदार सोनवणेसह कजगाव बीटचे नरेंद्र विसपुते व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृत महिलेच्या डाव्या हाताच्या अंगठावर मागील बाजूस इंग्रजीत पी गोंदलेला आहे. सदर घटनेबाबत भडगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदरची साधारण वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष असल्याचे समजते. सदर महिलेस कोणी ओळखत असल्यास भडगाव पोलीस स्टेशन किंवा पोलीस हवालदार नरेंद्र विसपुते व निलेश ब्राह्मणकर यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, कजगाव.